नाही. माझा अकॅडमी चालवत होता मुलगा, ती व्यवसाय होता.
हम्म.
आणि मी माझ्या स्वकष्टानं एक तावडी रानात आणि एक फलटणमध्ये स्वकष्टानं बंगले घेतले ते, आणि ती दोन्ही माझ्या नावावर आहेत.
अं, मग ती जी घटना घडलेली अं, मग ती अं, कुठल्या म्हणजे ह्या घरी आणलेलं का? नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे कैलासवासी रणजित निंबाळकर यांच्या असणाऱ्या ह्या शेतीमध्ये. हे सर्व आता हे जे काढलेलं आहे बाजरी पीक, हे सर्व त्यांची शेती आहे आणि त्यांचे वडील इथं या ठिकाणी. जाणून घेऊया काय म्हणतात काय नाही. नमस्ते दादा, आपलं नाव सांगा.
हा नमस्कार. माझं नाव एकनाथ व्यंकटराव निंबाळकर, मुक्काम तावडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तर हे सर्व आता हे जे अं, रिकामं दिसतंय, हे काढलेलं आहे, हे तुमचं?
हो, माझी जमीन आहे सगळी.
किती क्षेत्र आहे अंदाजे?
क्षेत्र काय आता तसं वडिलाच्याच नाव आहे, मला अजून वाटून दिलं नाही तर मी कुणाला देणार?
नाही नाही देणार नाही. किती क्षेत्र आहे अंदाजे?
वीस गुंठे.
वीस गुंठ्यात आहे. मित्रांनो, पाहू शकता की ह्या वीस गुंठ्यामध्ये ह्यांना आता चालू बाजरी आहे.
वीस गुंठ्याला कमीच आहे पण. हां
हां, तर अं, काय सांगाल अं, आत्ता रणजित सिंह अं, रणजित ना निंबाळकर यांच्याविषयी की अं, आत्ता कोर्ट कोर्ट कचेरी वगैरे चालली या, तर त्या व- संदर्भात काय सांग?
हो चालली आहे. सगळं गोळा करून काय देतात डॉक्युमेंट ते दिली त्यांना दिल्याशिवाय ती तारीख तीन महिन्यानंतर चालू होणार आहे.
डॉक्युमेंट? हां, म्हणजे अजून अं, नाही झाली.
अजून उभी राहील नाही तर उभी नाही राहिली तारीख.
कधी होईल काय काय सांग?
काय अजून तसं काय सांगितलंच नाही अजून वकील साहेबांना कुणी अजून.
तर अं, काय वाटतंय तुम- तुम्हाला आता त्यांच्या नंतर?
काय आता मला फार वाईट वाटतं, पोट पोटचा गोळा गेला आहे आणि काय त्याला करायचं, सगळे इष्ट दिले त्याला. हां हो काय हां सरकारने आम्हाला याच्याबद्दल न्याय द्यावा, म मुख्यमंत्र्यांनी न्याय द्यावा की माझं प पोटचं पोर गेले, दोन्ही अकॅडमी माझ्या बंद पडले ते.
हम्म, बरोबर आहे.
आज दोनशे अडीचशे मुलं मुली होती, मुलींची सेपरेट होती, मुलांची सेपरेट अकॅडमी होती. आज तिथे एक माणूस नाही.
अं, त्यांच्या पत्नी अं, अंकिता ताई आणि राहुल पाटील अं, हे मुख्यमंत्री यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले होते, काय सांगाल?
हा गेले होते दाद मागण्याकरता. त्यात अंकिता ताईंनाच माहिती काय झालं आणि काय बोललं, म्हणजे त्यांना काय विचारलं नाही.
अं, तुम्हाला मुलं किती इथं?
दोन आहेत, एक रणजित आणि एक अभिजित.
दोन. म्हणजे अं, सर हे मोठे होते,
हा हा सरे मोठे होते आणि अभिजितचा धाकटा होता आणि अभिजितला दोन मुलं आणि रणजितला एक मुलगी.
मुलगी फक्त. अं, तर तो वाढदिवस आम्ही सर्वांनी पाहिला बरं का. पहिलाच वाढदिवस होता आणि सर्व बैलगाडी क्षेत्रामध्ये अतिशय नामांकित आणि मोठा असा हा वाढदिवस साजरा करण्यात आलेला फलटणच्या या मैदानामध्ये. तर त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
दिवस साजरा केला त्याच्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन मानतो आणि खूप छान पद्धतीने केला. हा पहिलाच वाढदिवस होता अंकुरण अंकित आपला अंकुरण रणजित निंबाळकर हा पहिलाच वाढदिवस होता.
त्यानंतर तुम्हाला अ, मुली किती वगैरे?
मला मुलगी नाही, मला दोनच मुलं इथे, मुलगी नाही मला, नाही नाही सरांना आणि अभिजितला आणि रणजितला बहीण नाही.
अ, मुलगी नाही आहे, म्हणजे त्यांना बहीण नाही. मग आत्ता जी त्यांची अकॅडमी होती, ज्या अकॅडमीमुळे मुळे त्यांना बैलगाडी क्षेत्रामध्ये किंवा स- इतर ठिकाणी त्यांना सर ही बोलवलं जात होतं, ही अशी अकॅडमी, तर ही अकॅडमी आत्ता चालू म्हणजे कशी काय आहे?
आणि आत्ता अकॅडमी बंदच आहे. सर गेल्यापासून मुलं गेली निघून, आता त्याच्यावर लक्ष नाही. सरांचं प्रेम होतं मुलांच्या, मुलं सरांच्यावर भरपूर प्रेम होतं. आजचा नाश्ता उद्या देणार नाही, संध्याकाळची भाजी, सकाळची भाजी ताजी, जेवण बिवण सगळं स्वच्छ होतं. तिथं कोण लक्ष द्यायला आहे? आपल्याला होतं का वयोवृद्ध आपण माणूस.
तर सर्वसाधारण ही घटना घडली त्यावेळेस अकॅडमीला किती मुलं मुली होती काय सांगाल?
अकॅडमीला त्यावेळेला अडीचशे पाऊन तीनशे मुलं मुली होती, मुलींची सेपरेट आणि मुलांची सेपरेट एका एका बाजूला आहे.
हम्म.
अडीचशे पाऊन तीनशे मुलं मुली होती.
म्हणजे सर्वच मुलं मुली गेल्यानंतर अकॅडमी आता
सगळं सर्व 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 गेली. आज बंद आहे अकॅडमी, सगळ्या दोन्ही ज्ञानज्योती अकॅडमी बंद आहेत.
तर आता ही अकॅडमी चालवण्या असं योग्य असं कुणी शिक्षक वगैरे कोणी अवेलेबल करण्याचा प्रयत्न झालेला आहे?
नाही अजून काय तसं नाही. आता ते पोळ्यानंतर जर चालू झाली तर मुलींची अकॅडमी अंकिताला भरवायला लावणार आहे मी, कारण तिला मुलीची अकॅडमी पेलू शकते.
कारण माझं एक म्हणणं होतं की त्यांच्या माघारी ही अकॅडमी चालू राहावी आणि चालू राहण्याचा एक प्रयत्न आपण करावा असं मला वाटतं.
हो, करण्याचा प्रयत्न आहे ना ते, कारण कसं आहे रणजित सरांचं नाव ज्ञानज्योती अकॅडमी राहावी म्हणून नुसती मुलींची अकॅडमी भरवायचा प्रयत्न चालू आहे आणि करणार, कारण मुलींची अकॅडमी अंकिताला पाहता येईल, मुलांची पाहता येणार नाही.
बरोबर आहे.
ती फक्त मुलींची जी अकॅडमी भरवली जाईल.
तर ही सर्वसाधारण काय कालावधी असेल ही आपल्याला अकॅडमी पाहण्याचा?
नंतर चालू करण्यात येईल, नवीन भरती चालू होती का नाही नवीन मुलं त्यावेळेला चालू करण्यात येईल.
हां.
हँडवेल बिंडवेल वाटून बैलगाडी तिथं जाऊन सगळं करून, कारण सरांना त्या ब अकॅडमीमुळं तर नाद लागला बैलांचा. अकॅडमीच्या त्या पत्रिका वाटायचं यायचं, त्याच्यामुळे ते बैलांचं बघत बसायचं, त्याच्यामुळे तो नाद लागला लागला.
आत्ता सरांकडे जो सुंदर बैल होता तो आत्ता कुठं आहे?
तो आता काकड्यांच्या दावणीला आहे बैल.
तिथंच आहे, म्हणजे ज्या घटना घडली ती.
हो तिथंच आहे, हो घटना घडली तिथंच आहे, कारण तो पुराव्यासाठी तिथं ठेवलेलाच आहे ना बैल.
हम्म. तो आपल्याला केव्हा मिळणार आहे काय सांगाल?
काय तर कोर्टामार्फत कधी मिळतोय काय ते बघू ना.
मग त्याचं देखभाल वगैरे कोण करते?
हा तिथं डिपार्टमेंट होते मागल्या महिने दीड महिने मी गेलतो तो चौकशीला तिथं वडगाव पोलीस स्टेशनला जाऊ, तिथं डिपार्टमेंट हे ते दाखवत होते.
हम्म.
आता काय पोटूल ह्याला दाखवत नाही, चॅनल ह्याला तिथं आहेत का नाही काय ते.
हम्म. तर मग आता तिथलं खाया पाणी किंवा आपल्या त्या बैलाला जे लागणारं वैरण वगैरे काय जे खाद्य आहे ते मग कोणातर्फे म्हणजे कोण करतंय ते?
आता काय मला
आता जी एवढी कणसं काढलीत अं, सर्व स्वतः तुम्ही काढलीत का मजूर बायका मजूर आणून काढ?
मजूर लावून काढली, मजूर लावून काढली. सहाशे रुपये गाडीला हजेरी दिली, तीनशे रुपये बाईला हजेरी दिली आणि काढून घेतली.
हा
मी बी स्वतः धडपडत होतो, सगळं करू लागत होतो, त्यांच्याबरोबर काढू खोडू लागत होतो.
हा.
आणि माझ्या सुनबाई देखील, माझ्या सुनबाई कोमल अभिजित निंबाळकर या शेतीत येऊन स्वतः त्या येऊन धडपडत होते. आत्ताच गेले ते इथून मुलं घेऊन पावसा पाण्याच्या आभाळामुळं, नाही तर त्या बी काम करत होत्या, खुडत्यात लेबरच्या मागं टप उचलत होत्या, सगळं करत होत्या. सरमाट बाहेर काढू लागल्या सगळं बाहेर सगळं.
तर अं, आता काय शेतीत करण्याचं काय नियोजन काय आहे?
आता काय गहू करणार ह्याच्यात?
गहू. अं, ह्या शेतीला काय पाण्याचा सोर्स वगैरे?
पाण्याला पाण्याला ह्याच्यात आम्ही तिघं भाऊ एकत्र असताना बाणगंगा नदीत विहीर पाडली आणि त्याचं अतिक्रमण सात लोकात आम्ही पार्टनरशिपमध्ये तीन साडेतीन हजार फूट पाईपलाईन नेली.
हम्म.
दासपूरची मोटर आहे, आम्ही शासकीय परमिशन मागून ते केलेले.
हम्म. हे जे अं, बाजरी आहे हे कोणतं बियाणं आहे?
हे दोनशे चार बियाणं आहे.
हा. आता ही आपण शेती सर्व पाहतोया या ठिकाणी आणि या ठिकाणी अण्णा या ठिकाणी आहेत रणजित अं, निंबाळकर यांचे वडील आहेत.
हां,
तर ह्यांना मजूर वगैरे लावून आपण आता सर्व मुलाखत घेतली त्यांची आणि अशा प्रकारे हे शेती वगैरे करत असतात. अं, शेतीबरोबर दुसरा काय तुमचा व्यवसाय आहे का?
दुसरा काय नाही, तो धाकटा मुलगा आहे, तो सर्व्हिसला आहे, तो सर्व्हिसचं काम करतो, आपला येतो जातो.
हा हा.
दुसरं काय शेतीला व्यवसायच नाही माझा. अकॅडमी चालवत होता मुलगा, ती व्यवसाय होता.
हम्म.
आणि मी माझ्या स्वकष्टानं एक तावडी रानात आणि एक फलटणमध्ये स्वकष्टानं बंगले घेतले ते, आणि ती दोन्ही माझ्या नावावर आहेत.
अं, मग ती जी घटना घडलेली अं, मग ती अं, कुठल्या म्हणजे ह्या घरी आणलेलं का
हा, तावडीतल्या घरी आणलं होतं, गावी घरी आणलं होतं.
इथल्या घरी आणलेलं?
हां, तावडीतल्या घरी आणलं होतं. फुल पब्लिक होतं, लय जागा नव्हती एवढी. हो.
बघितलं पाहिलं. तर अं, धन्यवाद. अं, या ठिकाणी अण्णांनी आपल्याला थोड्याशाच अं, वेळामध्ये ह्यांचा अण्णाचा आता नाही म्हटलं तर पाऊस उगा उतरलेला आहे आणि अण्णा या ठिकाणी अं, बाजरी भरत होतं आणि बाजरी भरत असताना आपण अं, हा मुलाखतीचा योग या ठिकाणी आणलेला आहे. तर अं, आपण पाहू शकता की अण्णा कशा प्रकारे आत्ता बाजरी फेकत आहेत, म्हणजे काढून अं, तयार करण्याचा.
तयार आता उद्याच करायची.
उद्या करताय का? अं, वाळली का?
वाळली वाळली बाजरी खत वाळली, तीन चार ऊन दिल्यात.
चार आज चौथं झालं का?
हां, चौथं ऊन झाल्यात. काय पाय पडायची बाजरी पडती.
तर आपल्या या Vikas Nale यूट्यूब चॅनलला अण्णांनी आपल्याला मुलाखत दिली त्याबद्दल ह्यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद करतो आणि या ठिकाणी अ, थांबतो.
धन्यवाद.
तुम्ही जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रणजित नाय अ, निंबाळकर यांचे असणारे वडील यांची शेतामध्ये ही घेण्यात घेण्यात आलेली मुलाखत आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे अण्णांनी ना आम्ही हे सगळं झाकून टाकलेलं आहे. तुम्ही पाहिलं मगाशी हे अण्णांनी कशा प्रकारे ते बाजरी आता या ठिकाणी पूर्णपणे झाकलेली आणि पाऊस त्यावरती येऊ नये किंवा ती पावसात भिजू नये म्हणून आता ती सगळी खटाखट झाकून टाकलेली आहे.